नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे कैरीच्या फोडीचा साखरांबा. तर त्यासाठी इथं मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. तोतापुरी कैरी आहे, जास्त आंबट नाही. हे अर्धा किलो कैऱ्या आहेत. आपल्याला यावरची आता साल काढून घ्यायची आहे. मी स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्यानं कैऱ्या पुसून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला व्यवस्थित दोन्ही कैरीची साल काढून घ्यायची आहे. मी दोन्ही कैरीची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला एकसारख्या फोडी करून घ्यायच्या आहेत दोन्ही कैऱ्याच्या. जास्त छोट्या पण नाही आणि जास्त मोठ्या पण नाही, एकसारख्या फोडी करायच्या आहेत आपल्याला. अशा प्रकारे एकसारख्या फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा प्रकारे मी एकसारख्या दोन्ही कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला एका चाळणीमध्ये हे फोडी घालून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला एकसारख्या पसरून घ्यायच्या आहेत. आपल्याला स्टीलची चाळणी वापरायची आहे. तुम्ही जर्मनच्या चाळणी जर ठेवल्या तर फोडी काळ्या पडतात, त्यामुळे आपल्याला स्टीलची चाळणी वापरायची आहे. तर आता मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर आपल्याला हे सात ते आठ मिनिट हे वाफवून घ्यायचे आहे कैरी. एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला. पाणी आपलं उकळलेलं आहे. तर यावर आपल्याला हे चाळणी ठेवून द्यायचे आहे. त्यावर एक झाकण ठेवायचं आहे आपल्याला. हे सात ते आठ मिनिट आपल्याला हे कैरीच्या फोडी वाफवून घ्यायच्या आहेत. सहा ते सात मिनिट झालेत. तर आता आपण झाकण काढून बघूया.
आपली कैरी व्यवस्थित अशी वाफवून झालेली आहे, व्यवस्थित अशी बॉईल झालेली आहे कैरी, तुम्ही बघू शकता. तर आता आपण खाली काढून घेऊया. मी इथं बॉईल केलेली कैरी एका पातेल्यात काढून घेतलेली आहे. अशी मस्त वाफवून झालेली आहे कैरी. तर यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. अर्धा किलो कैरी आहे तर मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे. कैरी जास्त आंबट नाही म्हणून अर्धा किलो साखर घातलेली आहे. तुमची जर कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आता आपल्याला व्यवस्थित हे साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. साधारण एक तास आपल्याला असंच ठेवायचं आहे. पूर्ण साखर विरघळस्तोवर आपल्याला असंच ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे, असा पाक झालेला आहे साखरेचा. तर आता आपण हे शिजवून घेऊया. आता हे मिश्रण मी एका जाडबुडाच्या पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. तर आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला एक तारी पाक होईपर्यंत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. असा घट्टसर पाक झाला पाहिजे याचा. आपल्याला एकसारखं याला ढवळत राहायचं आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक दालचिनीचा तुकडा आणि तीन विलायची घालायची आपल्याला. याचे तोंड फोडून असे याचे तोंड फोडून घेतलेले आहेत आपल्याला अख्खीच विलायची घालायची आहे यामध्ये. आपल्याला एकसारख्याला हलवत राहायचं आहे. हे मिश्रण आपल्याला घट्टसर होईपर्यंत हलवत राहायचं आहे. लहान मुलांना हे साखर आंबा खूप आवडतो. पूर्वीच्या काळी जामचा असा प्रकार काही नव्हता, तर साखर आंबा गुळ आंबा करून ठेवायचे, वर्षभर टिकेल असा करून ठेवायचे. तर आपल्याला हे एकसारखं घट्टसर होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. यामध्ये आपल्याला दहा बारा केशरच्या काड्या घालायच्या आहेत. केशर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालन, पण यानं स्वाद खूप छान येतो आणि कलरसुद्धा खूप छान येतो केशरनं. आपलं मिश्रण पन्नास टक्के घट्टसर झालेलं आहे. आणखीन आपल्याला चार ते पाच मिनिट याला एकसारखं ढवळत राहायचं आहे.
आता आपण चेक करून बघूया. आपण थोडंसं थंड होऊ देऊन नंतर चेक करू. आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. अशा प्रकारे मिश्रणसुद्धा आपलं घट्टसर झालेलं आहे. आपला साखर आंबा तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून याला थंड करायला ठेवूया. याला आपण पूर्णपणे थंड करूया. थंड झाल्यानंतर सुद्धा हे घट्टसर मिश्रण होतं. तर आता आपण गॅस बंद करून याला थंड करायला ठेवूया. अशा प्रकारे झालेलं आहे आपलं मिश्रण. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. कैरीसुद्धा आपली व्यवस्थित पाकामध्ये शिजलेली आहे. तर आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेऊया. आपला साखर आंबा व्यवस्थित थंड झालेला आहे आणि आपलं मिश्रणसुद्धा दाटसर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. खाली काढल्यानंतर हे मिश्रण पातळ होतं, थंड झाल्यानंतर घट्टसर झालेला आहे. आपला पाकसुद्धा घट्ट झालेला आहे. तर आता आपण एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट असा आपला कैरीच्या फोडीचा साखर आंबा तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. हे थंड करून तुम्ही काचेच्या बरणीमध्ये एक वर्षसुद्धा स्टोअर करू शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.